सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील आजच्या कुपन क्रमांक 63चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांना उत्तरे अचूक आहेत की चुकीचे आहेत यासाठी संभ्रम निर्माण होत असल्यामुळे त्यांनी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट देऊन आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दिलेल्या अचूक उत्तरांचीच नोंद आपल्या प्रवेशिकेत करा, म्हणजे तुमची चूक होणार नाही. कुपन क्रमांक 63 प्रश्न, प्राध्यापक शत्रुघ्न फड सर मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? आणि कुपन क्रमांक 63चं म्हणजेच प्राध्यापक शत्रुघ्न फड हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जिंतूर. पर्याय क्रमांक 2 जिंतूर समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून या स्पर्धेचे अपडेट्स, कुपन कसे चिकटवावे, पारितोषिके कशी प्राप्त करू शकता या सर्वांची माहिती देणारे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट उपलब्ध आहे, तिचाही तुम्ही उपयोग करून घ्या. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.